नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर बाहेर कुठं चाललो किंवा इतर वेळीही आपल्याला जर काही गो-, गोड खावंसं वाटलं, भरपूर दिवस टिकणारं पाहिजे असलं तर तुम्ही भरपूर काही पदार्थ बनवतात. तर आज मी इथे शेंगाच्या गुळाची सॉरी गूळ आणि शेंगाची चिक्की बनवणार आहे. तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या नक्की लक्षात येईल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जे नवीन आहेत ते सबस्क्राईब करा, जे जुने आहेत ते लाईक करा, कमेंट करा. इथे मी कढई ठेवलेली आहे, गॅस पण ऑन आहे, फुल केलेला आहे. तूप टाकते मी थोडंसं, जेणेकरून चिटकणार नाही आपली. पाऊण किलो गूळ घेतलेला आहे. पाऊण किलो गुळासाठी अर्धा किलो शेंगदाणे भाजून वाटून घेतलेले आहेत मी. थोडंसं तुपाचं प्रमाण मी जास्त यूज करते, म्हणजे छान असे लागतील. हे बघा, मला जास्त मोठंही नको होतं आणि एकदम पिटीसारखंही नको होतं, तसं मी मिक्स अशा अशा पद्धतीचं पाहिजे होतं, ते अशा पद्धतीचं वाटण वाटून घेतलेलं आहे. शेंगदाणे अगोदर भाजले आहेत, त्याची साल काढून त्याला वाटून घेतलेलं आहे. तर हे स्वच्छ करून घेतलेलं आहे गूळ. आता यात मी गूळ टाकणार आहे. स्वच्छ करून थोडेसे तुकडे तुकडे करून घेतलेले आहेत. पाऊण किलो गूळ आहे, अर्धा किलो शेंगदाणे आहेत. आता या गुळाला अगोदर आपण वितळून घेऊ छान असं, जास्त पण पुढं जाऊ द्यायचं नाही, फक्त हलकंसं वितळून घ्यायचं आहे. हे गूळ वितळतंय तोपर्यंत याला हलवत हलवत मी एका प्लेटला तूप लावून घेते, जेणेकरून आपली जी हे आहे पट्टी आपण बनवणार आहोत किंवा चिक्की म्हणतो त्याला, ते बनवणार आहोत, ते चिटकणार नाही, म्हणून त्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर हे बनतंय तोपर्यंत मी तूप लावून घेते. एक ताट घेतलेली आहे मी, थोडंसं तूप माझं आहे, छानपैकी यूज केलेलं आहे मी इथं, म्हणजे भरपूर प्रमाणात, त्यामुळं ताटाला काही लावणार नाही. जर तुम्ही तूप कमी प्रमाणात यूज केला असाल किंवा तूप टाकलाच नसाल तर तुम्ही ताटाला तूप लावून घ्या. तर हे बघा, असं विरघळतंय आपलं छान मस्त, पंधरा वीस दिवस महिनाभर अशी ही टिकते.
तर याला पूर्ण पातळ होऊ द्यायचं आहे छानपैकी. जास्त पण पुढं जाऊ देऊ नका, कारण जास्त जर पुढं गेलं तर हे करपून जातं. त्यामुळं बघा छान असं पातळ पण झालेलं आहे आपलं गूळ. एक दोन गाठी आहेत आणखीन आत. तर हा पदार्थ गुळाचा आहे, तर गुळाच्या कुठल्याही पदार्थात किंचित मीठ टाकल्याने एकदम चव छान येते आणि टेस्ट अप्रतिम लागतं खायला. तर मी किंचित इथं मीठ टाकलेलं आहे. आपला गूळ हा पूर्णपणे वितळलेला आहे. तर आता यात यात एकच मिनिट याला हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून छान असं उकळी येईल. उकळी आलेलीच आहे. तर आता जे शेंगदाणे आहेत आपले ते शेंगदाणे आपण यात ॲड करू. वाटलेलं जे कूट आहे शेंगाचं, हे बघा मस्त असं हे झालेलं आहे. जास्त पण काळपट जर केला तुम्ही तर करवट लागेल, त्यामुळं यात आता आपण मिक्स करणार आहोत. गूळ हे छान उकळलेलं आहे. आता मी गॅस ऑफ करते आणि यात बसेल तितकं कूट हे मिक्स करणार आहोत छानपैकी. आणि हे मिश्रण ताटामध्ये घालून घेणार आहोत आपण. बघा यात आणखीन बसतं, त्यामुळे मी आणखीन घालणार आहे. आता मी हे ताटात घालून घेतलेलं आहे. आता याला आपण छान असं पसरून घेऊ. पटकन पसरायचं आहे, जास्त वेळ ला लावायचं नाही, नाहीतर हे घट्ट होतं, मग पसरलं जात नाही. आणि असं टॅप करून घेऊ. हे स्पूनच्या साहाय्याने कडा गरम आहे. आता तुमचं जर ताट व्यवस्थित असेल, जर बेलता येत असेल तर बेला, नसेल तर असं हाताने जरी हलक्या हलकं टॅप केला तरी चालेल. मी हातानेच करते कारण ताट असं उतळ आहे, त्यामुळं. याला थंड झाल्यानंतर आपण वड्या पाडणार आहोत याच्या. जर तुम्ही पोलपाटावरती जरी केलात तरी याला बेलून घ्या, बेलता येतं हे छानपैकी. ताटात मी छान असं पसरून घेतलेलं आहे बघा हाताच्या साहाय्याने. आता याला थंड होऊ देऊ आणि थंड झाल्यानंतर मग याच्या वड्या पाडून घेऊ.
तर बघा आपल्या छान अशा मी जस्ट वड्या पाडलेल्या आहेत. किती छान मस्त आपल्या शेंगाच्या म्हणजे शेंगाची चिक्की झालेली आहे शेंग. तर आता याला मी काढून घेते सगळे आणि टिफिनमध्ये ठेवते. तुम्ही हे शेंगदाण्याची चिक्की पंधरा दिवस खाऊ शकता. बघा ह्या मी मोकळ्या केलेल्या आहेत, राहिलेल्या पण करते. तर करून पहा, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.